नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे नारळी पौर्णिमेसाठी नारळी भात. नारळी भात बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. एक वाटी बासमती तांदूळ घेतला, ओलं खोबरं घेतलंय, याची ना काळी पाट काढून मिक्सरला बारीक करून घेतलंय, गूळ घेतला, मनुके, काजू, साजूक तूप, चार लवंग आणि दालचिनी आणि चवीपुरतं मीठ. चला आता तांदूळ आहे ना आपण आहे ना हे स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून आहे ना हे दहा मिनिटासाठी आपण आहे ना हे असेच झाकून ठेवू. दहा मिनिटं झाले, आपला तांदूळ बघा असा किती छान भिजला. चला आता आपण आहे ना फोडणीची तयारी करून घेऊ. कढईमध्ये आपल्याला आहे ना दोन चमचे साजूक तूप टाकायचं. तूप आपलं गरम झालं, आता आपण आहे ना त्यात लवंग घेतलेल्या चार लवंग टाकून घेऊ आणि दालचिनी पण टाकून घेऊ. लवंग आणि दालचिनी ना आपल्याला ही आहे ना परतून घ्यायची तुपामध्ये. तांदळातलं पाणी काढून आहे ना आपण आहे ना आता हे तांदूळ पण आहे ना कढईमध्ये टाकून घेऊ. तांदूळ पण आहे ना आपल्याला आहे ना असं तुपामध्ये आहे ना चांगला असं मस्त परतून घ्यायचा, म्हणजे आपला आहे ना नारळी भात खूप छान असा मस्त टेस्टी होतो. दोन मिनिटं आहे ना आपण आहे ना आता हा तांदूळ आहे ना तुपावर मस्त असा परतून घेतला. आता आहे ना आपल्याला तांदळाच्या दीडपट पाणी घालायचं. दोन मिनिटं आहे ना आपण आहे तुपावर आहे ना हा तांदूळ आहे ना असा छान असा मस्त परतून घेतला. आता आपल्याला आहे ना तांदळाच्या आहे ना दीडपट पाणी घालायचं. वाटीने मोजून मी दीडपट पाणी घालते. एक वाटी आपण तांदूळ घेतले होते ना. पाणी हे तुमच्या तांदळाच्या अंदाजाने कमी जास्त लागू शकते. गोडाचा कुठलाही पदार्थ असला तर आपण त्यात आहे ना थोडंसं चवीपुरतं मीठ घालतो. झाकण ठेवून आहे ना आपण आहे ना हा भात आहे ना शिजवून घेऊ. हे बघा आपला भात आहे ना किती छान असा मस्त शिजला. मला आहे ना या भातासाठी ना अर्धी वाटी पाणी आणखीन थोडंसं टाकावं लागलं. शिजलेला भात आहे ना मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते. कढईमध्ये ना आपण दोन चमचे साजूक तूप टाकून आहे ना काजू आणि मनुके घेतलेले हे तुपावर असे परतून घेऊ. हे बघा आपले मनुके आणि काजू छान परतून झाले. आता आपण त्यात आहे ना घेतलेला एक वाटी नारळाचा किस तो पण घालून घेऊ. तो पण आहे ना आपल्याला असा परतून घ्यायचा. एक वाटी घेतलेला गूळ.
गूळ आणि खोबरं आहे ना आपण आहे ना हे दोन मिनटं असं असं मस्त परतून घेतलं. आता त्यात आहे ना आपण शिजलेला भात घालून घेऊ. भात आपल्याला आहे ना आता हा एक सारखा मिक्स करून घ्यायचा. भात आहे ना आपल्याला एकदम असा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा, कारण भाताचे आहे ना आपल्याला कण तुटले नाही पाहिजे. आता गूळ आहे ना चांगला भातामध्ये मिक्स झाला. आता आपण झाकण ठेवून आहे ना याला एक वाफ काढून घेऊ. आपण आता आहे ना भात आपला कसा शिजला तो काढून बघू. बघा आपला गूळ मिक्स केल्यानंतर आपला भात आहे ना किती छान झाला, असा मोकळा सळसळीत. चला आता आपण भात आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझ्या नारळी भाताची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि मी बनवला तसा नारळी भात बनवून बघा.